बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची. cp radhakrishnan भारताचे नवे उपराष्ट्रपती. cp radhakrishnan यांनी चारशे बावन्न मतं मिळवत विजय संपादन केलाय, तर इंडिया आघाडीच्या b sudarshan रेड्डींना तीनशे मतं मिळाली. इंडिया आघाडीचे खासदार फुटल्यानं रेड्डींना धक्का बसला. राधाकृष्णन यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली. सातशे बावन्न वैध मतांपैकी पंधरा मतं बाद झाली, तर चौदा खासदारांनी cross voting केल्याचा अंदाज आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे हे बंडखोर खासदार कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान cp radhakrishnan यांच्या जागी महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण होणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष असेल. दरम्यान उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यानंतर cp radhakrishnan यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
Sir, Mister Kharge seems to have lost faith in V P post, sir. He is saying that he would expect you to have that equal footing for opposition, and he's also saying that, uh, you know, you won't succumb to the dispensation.
Every post is important, but every post has its own limitations. We have to understand that and we have to work within that framework.
दरम्यान कोणाची मतं फुटली यावरून आता शक्यता वर्तवल्या जात आहेत. अवैध ठरलेली पंधरा मतं इंडिया आघाडीची मानली तरी इंडिया आघाडीला आम आदमी पार्टीची मिळून तीनशे बारा मतं मिळायला हवी होती. मात्र ही बारा मतंही इंडिया आघाडीला मिळालेली नाहीत. त्यामुळे आपच्या बारा खासदारांनी एनडीएच्या उमेदवाराला मतदान केलं किंवा इंडिया आघाडीतली बारा मतं एनडीएच्या पारड्यात पडली याचा अर्थ निघू शकतो. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील खासदारांना महायुतीतील नेत्यांकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात होतं. मात्र इंडिया आघाडीतील कोणत्या पक्षांची मतं फुटली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. अवैध ठरलेली पंधरा मतं एनडीए आघाडीची मानली तर इंडिया आघाडीतील फुटीर मतांची संख्या आणखी वाढेल. दरम्यान उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतील मतांचं गणित नेमकं काय होतं आपण पाहूया. cp radhakrishnan यांना चारशे बावन्न मतं मिळाली आहेत. सुदर्शन रेड्डींना तीनशे मतं मिळाली आहेत. एकूण सातशे एक्क्याऐंशी पैकी सातशे अडुसष्ट सदस्यांचं मतदान झालंय. सातशे बावन्न मतं वैध ठरली आहेत, पंधरा मतं अवैध ठरली आहेत. तेरा सदस्यांनी मतदान केलेलं नाही. एनडीएला चारशे चाळीस मतं मिळण्याची शक्यता होती. प्रत्यक्षात बारा अधिक मिळत एकूण चारशे बावन्न मतं मिळाली. इंडिया आघाडीला तीनशे सत्तावीस मतं मिळणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात फक्त तीनशे मतं मिळाली.
एनडीएच्या उमेदवाराला पस्तीस मतं अधिक मिळाली असा दावा शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार shrikant शिंदेंनी केला. पक्षाच्या पुढे जाऊनही काही संबंध टिकवणं महत्त्वाचं असतं असं म्हणताना त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेची मतं फुटल्याचा दावा केलाय. तर इंडिया आघाडीची चौदा मतं फुटली आहेत असा दावा करत shrikant शिंदेंनी समझने वाले को इशारा काफी है असं सूचक वक्तव्य केलंय.
आम्ही सगळ्यांच्या संपर्कात असतो. आमचे रिलेशन जे आहे सगळ्या खासदारांबरोबर चांगले आहेत आणि मला वाटतं चांगले जेव्हा आपण संबंध सगळ्यांशी ठेवतो, हे पक्षाच्या पुढे जाऊन हे सगळे संबंध असतात, म्हणून आज एवढा मोठा विजय जो आहे हा झालेला आहे. समजने वाले को इशारा काफी है. मी एवढं विस्तृत तुम्हाला सांगितलं की किती मतं मिळणार होती, कशी मतं मिळणार होती.
पण भविष्यात त्यांच्यासाठी हा धोका समजायचा त्यांनी.
दरम्यान महाराष्ट्रातील विरोधी खासदारांनी एनडीए उमेदवाराच्या बाजूने मतदान केलं असा खळबळजनक दावा शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलाय.
सामने ही है कितने वोट्स मिले, हंड्रेड परसेंट cross voting हो गया.
हम्म हम्म
लोगों ने, विरोधी दल के लोगों ने भी मोदी जी के नेतृत्व में विश्वास रखा, इसका एक उदाहरण है.
हम्म.
और आप क्या बोल रहे हैं महाराष्ट्र, हाँ महाराष्ट्र के वोट फूटे हैं.
मतदान बॅलेट पेपरवर झालंय तरीही ही परिस्थिती आहे असा टोला भाजप खासदार nishikant dubey ंनी राहुल गांधींना लगावलाय. नक्षलवादी विचारसरणीचा पराभव झाला, राहुल गांधींची एकता संपली का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. बातमी नेपाळमधून आहे. नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि सोशल मीडिया ॲप बंदी विरोधात लाखो तरुण सोमवारी रस्त्यावर उतरले. या आंदोलकांनी सरकारविरोधात निदर्शनं केली, मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्याच आंदोलनाचे पडसाद काल दुसऱ्या दिवशीही पाहायला मिळाले. आंदोलकांनी नेपाळमधल्या महत्त्वाच्या इमारती, मंत्र्यांची निवासस्थानं यांना लक्ष्य केलं. थेट सुप्रीम कोर्टात शिरत जाळपोळ करण्यात आली. नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli यांच्यासह अनेक आजी माजी मंत्र्यांची घरं जाळण्यात आली. तर आतापर्यंत या हिंसक आंदोलनात पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याचीही माहिती आहे. नेपाळची राजधानी काठमांडू इथं आजही जमावबंदी आहे. काठमांडूतली दुकानं आता बंद आहेत. नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli यांच्या राजीनाम्यानंतर आजही तणावपूर्ण परिस्थिती नेपाळमध्ये कायम आहे. नेपाळमधल्या आंदोलकांच्या हातात शस्त्र पाहायला मिळत आहेत. नेपाळच्या संसदेवर हल्ला केल्यानंतर जमावानं बंदुका लुटल्यात. अनेकांच्या हातात एके फॉर्टी सेव्हन सारखं अत्याधुनिक रायफल्स दिसत आहे. नेपाळी सुप्रीम कोर्ट आणि संसद परिसरातील शस्त्रसाठा आंदोलकांच्या हाती लागलाय. तरुणाईच्या उद्रेकानंतर अखेर नेपाळमध्ये पंतप्रधान ओलींना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे नेपाळमध्ये अखेर सत्तांतर होणार हे अटळ आहे. नेपाळच्या पंतप्रधानांसह आतापर्यंत अकरा मंत्र्यांनी राजीनामा दिलाय. नेपाळमध्ये तरुणांकडून झालेल्या हिंसक निदर्शनांची नैतिक जबाबदारी स्वीकारत सगळ्यांनी राजीनामे दिले.
नेपाळमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. काल रात्री ravi lamichhane, balen shah आणि लष्कर प्रमुखांची बैठक पार पडली. सुप्रीम कोर्टाच्या माजी न्यायाधीश सुशीला कार्की यांना हंगामी पंतप्रधान बनवण्याच्या हालचाली सुरू आहेत. सुशीला कार्की या नेपाळच्या सुप्रीम कोर्टाच्या पहिला महिला मुख्य न्यायमूर्ती होत्या. ओली यांच्या राजीनाम्यानंतर balen shah यांचं नाव पंतप्रधान पदासाठी आघाडीवर आहे. पस्तीस वर्षांचे balen Shah Nepali rapper, music composer आणि काठमांडूचे महापौर आहेत. तरुण चेहरा म्हणून balen shah यांच्याकडे पाहिलं जात आहे. balen shah यांनी तरुणांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. लष्कर प्रमुखांशी चर्चा करून नवं सरकार बनवणार असल्याची माहिती balen shah यांनी दिली आहे. या संदर्भात ravi lamichhane आणि balen shah यांच्यात नवं सरकार स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली आहे. दरम्यान ज्यांच्या नावाची आता पंतप्रधान पदासाठी चर्चा सुरू आहे ते balen shah नेमके कोण आहेत पाहूया.
नेपाळी रॅपर, संगीतकार, काठमांडूचे विद्यमान महापौर अशी त्यांची ओळख आहे. नेपाळच्या राजकारणामधील तरुण चेहरा आहे. नेपाळच्या अवघ्या पस्तीसाव्या वर्षी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये ते सध्या आघाडीवर आहेत. पहिले राजकारणी ज्यांनी जेनझी आंदोलनाला पाठिंबा दिला असे balen shah. एकीकडे नेत्यांची घरं जाळत असताना balen shah यांच्या नावानं आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. लष्करानं ताबा घेतल्यावरती बालेन शहांकडे अंतरिम पंतप्रधानपद जाऊ शकतं. आंदोलन जेनझी म्हणजे तरुणांनी हाती घेतलं, तरुण पंतप्रधानांची त्याचमुळे आता चर्चा होतीये. दोन हजार बावीस मध्ये अपक्ष लढलेले balen shah हे काठमांडूचे महापौर झाले. सोशल मीडिया आणि तरुणांच्या माध्यमातून शहांनी दोन महत्त्वाच्या राजकीय पक्षांना धक्का दिला.
तर नेपाळमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर आता लष्करानं सत्ता हाती घेतली आहे. आंदोलनानंतर नेपाळमधल्या मंत्र्यांनी देशातून पळ काढला, तसंच पंतप्रधानांनी पण राजीनामा दिला. यामुळे आता लष्करानं सत्ता हाती घेतली आहे. नेपाळमध्ये सलग दुसऱ्या दिवशी हिंसक आंदोलन झालं. अशातच आंदोलकांनी नख्खू जेलबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आंदोलकांच्या मागणीनंतर उपपंतप्रधान रवी लामिछानेंची जेलमधून सुटका करण्यात आली. ravi lamichhane हे विरोधी पक्षातले मोठे नेते असून संघटित गुन्हेगारीचे आरोप ठेवत पंतप्रधान के पी ओली सरकारनं त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. नेपाळचे माजी पंतप्रधान झालनाथ यांच्या पत्नीची हत्या करण्यात आली आहे. जमावानं निर्घृणपणे झालनाथ यांच्या पत्नीची हत्या केली आहे, तर गोळीबाराचे आदेश देणाऱ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर आंदोलकांनी हल्ला केला आहे.
नेपाळमधील परिस्थितीवर पंतप्रधान मोदींनी सीसीएसची एक बैठक घेतली आहे. नेपाळमधील हिंसाचारावर मोदींनी शोक व्यक्त केलाय. हिंसाचारातील मृतांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. नेपाळची स्थिरता आणि समृद्धी भारतासाठी महत्त्वाची असल्याचंही मोदींनी म्हटलं असून नेपाळच्या जनतेला मोदींनी शांततेचं आवाहन केलंय. जनसुरक्षा कायद्याविरोधात राज्यातील विरोधी पक्षांना आक्रमक भूमिका घेतली आहे. हा कायदा रद्द करा या मागणीसाठी maha vikas aghadi, माकप, भाकप आणि शेकापकडून आज राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, जळगाव, वर्धा, परभणीसह राज्यभरामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या मुंबईतील आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. तरीही शिवाजी पार्कमध्ये मोर्चा काढण्यावर महाविकास आघाडीचे नेते ठाम आहेत. भाजपनं ठाणे महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल असं वक्तव्य भाजप नेते आणि वनमंत्री ganesh naik यांनी केलंय. भाजपच्या ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे वक्तव्य करून अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदे यांना इशारा दिलाय. दरम्यान ganesh naik यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आधीच शिंदे गटाला आव्हान दिलेलं असताना त्यांनी केलेल्या विधानानं ठाण्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. कुणबी प्रमाणपत्र वितरण करण्यासाठी प्रशासन स्तरावरती हालचालींना वेग आलाय. गाव पातळीवरती गठीत केलेल्या समितीचं प्रशिक्षण आणि कार्यशाळा आयोजित करण्याच्या सूचना marathwada तील आठही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. या समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी सदस्य असतील. या सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या जिल्हा आणि विशेष मकोका न्यायालयात सकाळी अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होणार आहे. आरोपी सुदर्शन घुलेसह इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जावर न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. मागची सुनावणी दरम्यान मागच्या सुनावणी दरम्यान आरोपी वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जासह जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला होता. सव्वीस ऑक्टोबरला गौतम अदानी बारामतीमध्ये येणार असल्याची शक्यता आहे. बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉलेजच्या उद्घाटनासाठी गौतम अदानींना आमंत्रण देण्यात आलंय. गौतम अदानींनी निमंत्रण स्वीकारल्याची सूत्रांची माहिती आहे. विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या शरदचंद्र पवार आर्टिफिशियल इंटेलिजन्स महाविद्यालयाच्या उभारणीत अदानींनी सीएसआरच्या माध्यमातून पैसे दिल्याचं कळतंय. याआधी दोन हजार बावीस मध्ये गौतम अदानी बारामतीमध्ये ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या सायन्स पार्कचं उद्घाटन करण्यासाठी आले होते. सुवर्ण बाजारपेठेमध्ये ट्रम्प टॅरिफचा परिणाम झाल्यानं सोन्याच्या दरामध्ये काही दिवसांपासून सातत्यानं वाढ होतीये. सोमवारच्या तुलनेत मंगळवारी सुमारे दीड हजार रुपयांची वाढ झाल्यानं सोन्यानं पुन्हा नवा उच्चांक गाठला. जळगावमध्ये एक सप्टेंबरला चोवीस कॅरेट सोन्याचे दर जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख आठ हजार चारशे एकोणपन्नास रुपयांपर्यंत होते. नंतरच्या काळात कमी अधिक प्रमाणात सातत्यानं दर वाढतच राहिल्यानं सोनं दररोज नवीन उच्चांक प्रस्थापित करतंय. सोमवारी चोवीस कॅरेट सोन्याचे दर जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख अकरा हजार सातशे पंचावन्न रुपयांपर्यंत होते. मंगळवारी दिवसभरात एक हजार चारशे बेचाळीस रुपयांची वाढ नोंदवण्यात आल्यानं दर जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख तेरा हजार एकशे सत्त्याण्णव रुपयांपर्यंत पोहोचले. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बँकेच्या निवडणुकीचा वाद आता न्यायालयामध्ये पोहोचलाय. या निवडणुकीच्या मतमोजणीवर आक्षेप घेण्यात आला असून या प्रकरणी जय सहकार पॅनलनं न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. या प्रकरणी मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी पहिली सुनावणी पार पडली असून न्यायालयानं सगळ्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेतलंय. या प्रकरणी आता एकोणीस सप्टेंबरला पुढची सुनावणी होणार असून या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईतील बहु